प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ तालुक्यातील करोली टी ते धुळगावकडे जाणाऱ्या शेतात सोमवारी रात्री नऊच्या सुमारास अज्ञात कारणामुळे आग लागून तब्बल आठ एकर ऊस जळून खाक झाला. या आठ एकर ऊसामध्ये असणाऱ्या ठिबकच्या पाईप देखील जळून खाक झाले आहेत. शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की करोली टी येथे राहणारे संभाजी आनंदराव पवार यांचे तीन एकर, रोहन रावसाहेब पवार यांचे आठ एकर अशी करोली टी धुळगाव रोड लगत धुळगाव हद्दीत गट नंबर तीनशे चोवीस तीनशे सव्वीसमध्ये शेती आहे. या शेतीमध्ये त्यांनी ऊस पिकवलेला असून येत्या दोन ते तीन दिवसांमध्ये हा ऊस तोडून कारखान्याला पाठवण्यात येणार होता. मात्र सोमवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात कारणामुळे ऊसास आग लागून नऊ लाखांचे नुकसान झाले. यात परेश बाबासाहेब पवार यांचा ऊस परिसरातील युवकांच्या सतर्कतेमुळे तीन एकर व शिंत्रे यांचे तीन एकर ऊस वाचवण्यात यश आले. यानंतर तलाठ्याकडून पंचनामा करण्यात आला.